मराठवाडा आणि सध्या शेतकऱ्याचे हाल, या शेतकऱ्याच्या मदतीला सर्वांनी धावणं काळाची गरज आहे. ज्या विद्यार्थ्यांच्या भरोश्यावर आपले दिवस बदललेत, तर त्या विद्यार्थ्याला फुल नाही फुलाची पाकळी म्हणून लहान लेकरांना खाण्यासाठी बिस्किट असतील, शालेय बॅग असेल, वह्या असतील, पेन असेल, रजिस्टर असेल, कंपास असेल, हे सर्व शैक्षणिक साहित्य लेकरांच्या बांध्यापासून धुऱ्यापर्यंत जाऊन त्या शेतकऱ्यांचं जे दुःख आहे ते दुःख कमी करण्यासाठी मी नाही तर आपण सर्व एकत्र येऊया. आज आपले दिवस चांगले आहेत, उद्याच्या काळात शेतकऱ्याचे देखील दिवस चांगले हवेत. आपल्या घरामध्ये जे ताट आहे त्या ताटामध्ये जी भाकर आहे ती भाकर त्या शेतकऱ्याच्या मेहनतीमुळे आहे, म्हणून आज त्याचे दिवस वाईट आहेत. कृपया अवांतर खर्च टाळा, मोकार गोष्टीवरला खर्च टाळून तो खर्च अनेकांनी एकत्र येऊन जर शेतकऱ्यांच्या खऱ्या अर्थानं घरासाठी, शेतकऱ्यांच्या भौतिक सुविधेसाठी खर्च केला तर येणाऱ्या काळात शेतकरी देखील आपल्याला ध्यानात ठेवील. केवळ जय जवान जय किसान म्हणल्यानं काहीच होणार नाही. आज आपल्या ताटात भाकर आहे, आपल्या दुडीत भाकर आहे. दुडीतली भाकर वाळण्या अगोदर ज्या ताटात भाकर नाही त्या ताटात भाकर पडणे म्हणजे खऱ्या अर्थानं संस्कृती आहे. ती संस्कृती महाराष्ट्रातल्या तमाम ज्यांचे दिवस चांगले आहेत त्यांनी जपावी आणि भरभरून शेतकऱ्याच्या मदतीला प्रत्येकाने उभं राहावं. हाच काळ आहे. आगाऊ नंगानाच करण्यापेक्षा, स्टंटबाजी करण्यापेक्षा, व्हिडिओ बनवून मी मोठा होऊ नाही तर अनेकांनी मदतीला धावावं, याच उद्देशानं फक्त हा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. पण प्रत्येकाला विनंती, एकदा धुऱ्यावर जा. कमरा एवढं पाणी प्रत्येकाच्या शेतात आहे. शेतकऱ्याने ज्या घरातल्या वस्तूवर प्रेम केलं त्या वस्तू त्यानं डोळ्यासमोर वाहताना पाहिल्यात. त्या पिकाच्या भरोशावर पोरीच्या लग्नाचा प्रश्न होता, लेकराच्या शिक्षणाचा प्रश्न होता, सावकाराचं द्यायचं कर्ज होतं आणि या अनेक अडचणीत निसर्गानं त्याला साथ दिली नाही. जरी निसर्गानं साथ दिली नसेल तर या काळात साथ देण्याचं काम तुम्ही आपण करूया आणि मग मनातून म्हणूया जय जवान जय किसान. धन्यवाद.